आम्ही आलोय आता मनसेवाले, महाराष्ट्र सैनिक, राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र सैनिक. काढ तू इथे, काढ
हेच केलंय तिने, हेच
काढ काढ आता, काढ काढ, चल आता तू काढ, आता तू
बघा इथे पहिले बोलायचं.
सॉरी बोलो, सॉरी
काढ.
सॉरी बोल.
माग माफी, माफी माग, माग, सगळ्याबरोबर माफी माग.
सॉरी बोलो, सॉरी सॉरी बोलाय सगळ्यांना.
ठीक आहे सर, सॉरी बोला.
सॉरी मी लावणार.
हात सोडून,
परत
हात सोडून सगळ्यांनी
हात सोडून सॉरी बोल.
आम्ही परत मराठी माणसाला काही बोलणार नाही हे बोलायचं आता.
माफी माग. पोलीस नाही बापांना बरोबर भानगड नाही त्याच्या बापा.
हा, ठीक आहे, ठीक आहे. मार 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 मार, घे घे घे, मार मार.
आता एवढी शांतपणाच्या गप्पा करतीस तू, त्या दिवशी का तुझा भूत बोलत होता का? अगं जा न्यायच्या न्यायची ती. हा माझा पकडला हा.
पोलीस स्टेशनला एनसी दिले.
पण मग रेसिडेंट आहेत तर तुम्ही टेनंटला हॅरेस करायचा असा काय उद्देश आहे?
नहीं, हैरेस नहीं किया है.
अरे किती कंप्लेंट
नाही, किती
किसी टेनेंट को हैरेस
आहेत बाबा, किती
किती कंप्लेंट
कंप्लेंट आहे?
कंप्लेंट आहे आता हे बघ, हे सगळे खाली आहेत, सगळे कंप्लेंट आहेत,
आलेल्या आणि रेकॉर्डिंग पण नाही आमच्या यांच्या, व्हॉइस रेकॉर्डिंग पण नाही.
हमारे पास हमारे पास भी
किती धमकी देतात लोकांना.
सगळे कंप्लेंट आहेत बाबा.
हा,
त्यांना नेलं ॲम्ब्युलन्स मध्ये तर पाणी बोलते, बाहेरून घ्या, बाहेरून प्यायला पाणी,
अभी कौन चिल्ला रहा है, कौन कौन धमकी दे रहा है, आप तो नहीं कर रहे हो ना?
अरे
पाणी आलो कशासाठी की जेव्हा यांचं बोलणं वाढलं नंतर आलो.
आणि मराठी माणसांचा तकलीफ काय आहे? तुम्हाला त्रास काय आहे?
ये तरीका होता है क्या बात करने का?
के बाजू में बाकी बाकी सब सपोर्ट, आप ही सपोर्ट करने वाले
बाजू में कुछ नहीं है.
ए पण ए ए
अकेले हैं.
मैं इधर रेसिडेंट हूँ, कोई सपोर्ट का बात
ए दोन मिनिटं, दोन मिनिटं. ए तुझं
बाकी के
नहीं है.
तुझं काय काम आहे? ए तुझं काय काम आहे?
बाकी के लोग कोण आहे? हे लोक कोण आहे?
सेक्रेटरी
मी रेसिडेंट से इकडे
तुझं काम आहे रेसिडेन्स आहे ना, कमिटीला नाही ना?
नाही नाही रेसिडेंट आहे, सेक्रेटरी कमिटी
कमिटीला पण आहे मी.
काय कमिटीला तू?
काय आहे म्हणजे पद काय कमिटी मेंबर म्हणजे
मेंबर आहे कमिटीला, मेंबर आहे कमिटीला.
हा, तू बाजूला, तुझा काय संबंध नाही, तुझा संबंध नाही, तू बाजूला, तू बोलू तू बोलू नको बाजूला,
क्यों संबंध नहीं है? मैं इधर रेसिडेंट हूँ.
नाही आहे, तू बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये नाही आहे ना,
तू बाजूला.
नहीं, मैं मेंबर है.
तर तू तुझ्याशी बोलत नाही आहे ना आम्ही.
ए तू बाजूला, तुला कोणी बोलवलं इथे?
बाजूला हो, बाजूला हो.
सेक्रेटरी बाय नॉर्म सुद्धा सेक्रेटरीची
चल बाजूला तू.
ऐसा आप कैसे बात कर सकते हो किसी
अकरा नाही नाही
अरे पण तुमचा संबंध नाही ना.
को? या
तू त्रास देतोय, तू कोणाला शिव्या
अरे
तुझा कंप्लेंट आला का?
देतोय?
नाही ना, हिचा आलेला.
नहीं नहीं, लेकिन आप
ए
आम्ही हिचा विचारायला आलेलो.
लोग ऐसा कैसे बात?
तू मध्ये पडू नका.
त्या दिवशी एवढी भांडण लागली तेव्हा तुम्ही कुठे होता?
ए बाबा,
तेव्हा का नाही खाली आला?
ए
तेव्हा तुम्ही खाली का नाही आला?
आप लोग ऐसा कैसे बात?
खाली कसे काय आला?
ए भाई, साईड लाव तू, साईड लाव तू,
त्या दिवशी काय झालं होतं?
बाजूला बाजूला बाजूला.
साईड साईड, ए साईड लाव भाई.
चक्कर येत होता, पाणी वर जाऊन पी, नाहीतरी बाहेरून आणून आणून पी.
अरे त्याला आयसीयू ला ऍडमिट केला मी, बीपी हाय झाला.
आणि हे ह्याच्या बापाला आयसीयू मध्ये पोहोचवलेलं तुम्ही.
तेव्हा कुठे होता? तेव्हा कामाचं नाही का?
आणि असं बोलतो सिंपल बनून येऊन बसलेली इथे तू.
आणि आता हा?
काय वाटतं तुला?
त्या दिवशी ही बाई त्या माणसाला एवढी बोलली तर हार्ट अटॅक आला, तेव्हा तुम्ही रेसिडेन्शियल लोक कुठे गेलेले?
कुठे होता रे तुम्ही
रसे- कुठे होते तुम्ही तेव्हा?
तेव्हा घरात फिरताना दिसले का तुम्ही लोक?
कुठे होते?
कामाला होतो,
आणि हिला चक्कर येत
त्याच्यानंतर
कामाला? मग संध्याकाळी तुम्ही कुठे होता?
होता, खाली.
पण त्याच्यानंतर तुम्ही घरी चौकशी केली का बाबा मेंबरला काय झालाय?
चौकशी केली.
चेअरमॅन लोक त्यांना काय काय बोलली?
ते मेंबर नाही का तुमचे?
तेव्हा मेंबर नाही भेटले का?
आमची आमच्या इथं येऊन दोन टक्क्याची अवलाद काढते का म्हणते, दोन टक्क्याची नाही म्हणता.
ज्याला हार्ट अटॅक आला ते त्याला तुम्ही तुम्ही लोक गेला होता का हॉस्पिटलला बघायला?
यांना यांना म्हणा तुम्ही सरळ मराठी मराठी कुणाला आम्हीच ऍडमिट केलंय.
त्या हार्ट अटॅक आला तो परत बाईक
कोण?
कसं पण येऊ दे.
येऊ दे ना घरी.
कसं पण मग तू काय तुका महिनाभर तिथं पडून राहतोस का?
तू कुठे
अरे.
येईल.
कोण घ्या- घ्यायला सांगितलं की तो बाईक मला आला.
तो चालत येईल ना तर कसं पण येईल. कसं पण येईल ना तो रिक्षा नाही चालत येईल.
गावाला चला.
ह्या लोकांना तुम्ही
शंभर एकर जमीन आहे, तुला लोळली त्या मातीत नेऊन.
तुम्ही आता मराठी माणसाची माफी मागायला पाहिजे या लोकांना.
कोणी बोललं नाही.
आम्ही आलोय आता मनसेवाले, महाराष्ट्र सैनिक, राजसाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र सैनिक. गाड तू इथे, गाड.
हेच केलंय तिने, हेच
गाड आता, गाड.
इथे पहिले.
गाड, चल आता तू गाड.
सॉरी बोलो.
सॉरी बोल.
माग माफी, माफी माग, माग.
सॉरी बोलो. सॉरी बोला.
सगळ्यापासून माफी माग.
आणि परत
सॉरी नाही
हात सोडून.
परत
हात सोडून.
हात सोडून
काही बोलणार नाही. आम्ही परत मराठी माणसाला काही बोलणार नाही हे बोलायचं आता.
माफी आता नाही काय इंग्लिश बोलले की पोलीस बापानं बोलो, भानगड नाही त्याच्या बापानं बोलो.
ऐका.
इसके आगे ऐसा कुछ
तुम्ही बोला, आम्ही मराठी माणसाला परत त्रास देणार नाही.
देखिए, हमने कभी दिया नहीं और देगा भी नहीं.
दिलाय म्हणून आम्ही आले, दिलाय म्हणून आम्ही आले. हे जा, आम्ही काय भिकारी नाही बोलायचं इथे.
माफी माग, माफी माग.
आम्ही
ऐकायला आला नाही आम्हाला, ऐकायला आला नाही लवकर, ऐकायला आला नाही आम्हाला, ऐकायला आला नाही.
माझ्या वडिलांची पहिली
ए, इकडे.
पूजाताई, या इकडे. ती माफी मागणार या.
माग, माग.
त्या दिवशी का गं?
पाच महिन्याच्या बाळाच्या आईची माफी मागायची तुम्ही.
माझ्या वडिलांची माफी मागायची, त्याशिवाय माफ नाही करणार. त्या दिवशी तुमच्यामुळे माझ्या वडिलांना खूप त्रास झालाय.
अरे, आयसीयू में एडमिट किया उनको, पानी भी नहीं दिया.
माझ्याकडे पत्र आहे, कागदपत्र आहे.
कुठे कुठे तुमच्या वडिलांना?
अरे, इथे पडले, इथे पडले नाही आणि इथे आता पाण्याची बाटली ताई.
मला पाणी घरी जाऊन पी, चक्कर येऊन पडली तरी इथे.
पाणी बाटली, पाणी दिलं नाही. हंगामी पाहिजे नाही.
हा, कंप्लेंट.
त्यांनी बोलले ना, सॉरी बोलले त्यांनी.
काय सॉरी?
काय सॉरी?
परत- परत-
सॉरी बोलले की झालं? हे कागदपत्र सॉरी बोलले ते झालं?
आता तुम्हाला काय पाहिजे? मी सांगितलं सॉरी. तुम्ही सांगितलं ना सॉरी बोला
पण परत त्रास होणार नाही.
आता सॉरी बोललं की झालं?
आपको किसी ने वकालत नहीं दी है. मेंबर हो ना, मेंबर की तरह रहो. आप बीच में मत बोलो.
मैं क्या बोल रहा
बीच में मत बोलो. आपको आप, आप हमारा हमारा आपका हमको तकलीफ नहीं, हमारा आपको तकलीफ नहीं, आपका हमको तकलीफ नहीं है, तो आप बीच में मत बोलो.
त्या दिवशी कुठे होता? त्या दिवशी कुठे होता?
आपका हम हमसे कुछ लेना देना नहीं है. आप मत नीचे मत बोलो.
शब्द तिला आपण बोलायला सांगितलंय.
वकालत मत करो किसी की.
तुम्ही मध्ये बोलू नका.
शांत रहो.
आणि तुम्ही मध्ये बोलू नका. तुमच्या बाजूला, बाजूला हो.
आम्ही
बाजूला हो.
चलो, बाजू में चलो, बाजू में जाओ.
नाही तर याला घ्या रे बाहेर गेटच्या बाहेर.
इधर मत रुको.
बाजू में ही है.
नहीं, इधर मत रुको.
तुमच्या ओनर्सला जर काही झालं, कॉल केला, ऐक.
मनोज, मनोज.
ऐक मनोज, तुमच्या ओनर्सला जर कॉल केला हिनी परत तर मग आपण
हा. ओनरला कॉल करून सांगताना खाली करा सांगा दोन दिवसात.
तेच मी तिला बोलते.
हिने तर त्रास दिला ना, आम्ही हिथं त्रास दिला. ओनरला कॉल करून टेनंटला काहीतरी केला सोडवायला निघणार नाही.
मला तुम्ही आम्ही आहोत, तुम्ही बिनधास्त बोला.
आठवण ठेव.
नाही तुडवणार आहे, अशी तुडवणार आहे ना.
पगार नाही
आणि हिचा पगार कोण आहे तुझा साजन सेक्रेटरी? त्याला सांग पगार द्यायला ते बाईचा.
काय बोलतो की तुझं वेगळं काय आहे ते?
पगार
काय वेगळं काय आहे त्यांचं?
नाही,
काय वेगळं काय आहे?
पगाराचं काय? या ताईच्या पगाराचं काय?
तुम्ही कोणाच्या घरी काम करत होते? कुठे कुठे काम करत होते तुम्ही?
साजन साजन कुठे?
साजन कुठे आहे? साजन किधर है?
तुम्ही सांगितलं देऊ नका पगार तिला, ते कसं देईन, कसं साजन का माझं ना त्याला चांगली घोळवी ते तुपात साजन त्याला. नाही नाही नाही, तिला ना ती सोडायची नाही मॅडम, ती अशी अशी
द्यायचा. माफी माफी मागायला पाहिजे आणि परत कोणाला त्रास देणार नाही म्हणून पण घे.
सिक्युरिटी आणि मराठी माणसाचा परत आम्हाला फोन आला मॅडम, लक्षात ठेवा, आता तुम्हाला माफी मागायला लावली आहे, शेवटचा आम्ही पर्याय देतो ह्याच्या पुढे बोलला
तू जर आता जर आमच्या
मॅडम घुसून मारा.
चोपून टाकणार, चोपून.
टाकलायचं ना आम्हाला, तुला आम्ही ढकलू.
तुला नाही एवढ्या लक्ष पाठवायला मी माहितीये का?
मी इथंच राहते, माझे मिस्टर
एवढा डेअरिंग तुझा, एवढा डेअरिंग.
तू पहिली माझ्या वडिलांची माफी मागायची, त्याशिवाय माफ नाही करणार, एवढं लक्षात ठेवते.
वडील
तुमच्यामुळे माझ्या वडिलांना आज माझे वडील खाली सुद्धा येऊ शकत नाही, तुमच्यामुळे झाले. त्या दिवशी मी ओरडून ओरडून बोलत होती ना, आवाज खाली करून बोला.
कळायचंय तिला.
हा? बोलत होती ना आवाज खाली करून बोला म्हणून. माझ्या वडिलांचे स्टेंट आहे एवढं बोलत होती तरी विश्वास नाही ठेवला. हा? तरी पण अवकात
भीक मागायला आला- आली काय काय भीक मागायला आली?
तरी पण अवकात
मला मराठी माणसाला आवडत
फुकट राहतो का?
भीक मागायला आली
फुकट राहतो?
त्या मावशी साजन का माझ्या नियमानाखाली म्हणजे साजनला हिने सांगितलंय पगार देऊ नको.
महाराष्ट्रामध्ये तू काय करते?
हे फंक्शनला
ऑफिस मध्ये काम करतो, तुझ्या लाज वाटत नाही असं बा- लोकांना त्रास द्यायला? बाकी
आम्ही सगळे रिकाम टेकडे आहे.
मग दुसऱ्याची इज्जत नाही ना काढायची, मराठी माणसाची इज्जत काढताना मग इथं राहायचंच नाही ना मग. पण ते इथून पुढे कुणाला त्रास झाला ना मग बसते मी करायला.
हो रेखा ताई, तुमची सांत्वन करायला बाई आता अशी बाई आहे. सांत्वन करायला तुमची मराठी मराठी भाषेची
माफीचा व्हिडिओ घ्या.
घातला की आम्ही काय मग हेच दिसतो तिला.
ए मावशी.
शहरामुळे नाशकीला त्या नाशकी
मोठ्या बाजू बाजू घेऊन आलायस तो गाव अर्धी गावाची माहिती आहे नी.
दे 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 मावशी दे मावशी दे.
गुस्सा निकल रहा है आपका इतना आप
मावशी, ए मावशी, वाजव. मार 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 मार. घे, घे.
आता एवढी शांतपणाच्या गाव गप्पा करतीस तू, त्या दिवशी का तुझा भूत बोलत होता का? अगं जा न्यायचं न्यायची ती. हा मला पकडला हा.
मावशी दे.
हे लावून मावशी.
माझा तर भाऊ आहे, माझा तर भाऊ आहे मानलेला. त्या दिवशी त्याला ऐकायला आला. तुझा का भूत बोलत होता का? माझा भाऊ गेला असता तर तू काय केलं असतं? तुझं काय घेतलं असतं का कोण?
त्या दिवशी त्या रात्री होती होती.
वाजवून कोणतरी एक वाजवा हो.
ड्रॉप करा.
हा? त्या दिवशी रात्री
माझ्या भावाला तर काय झालं असतं तर माझ्या भावाला काय झालं असतं? काय
त्या दिवशी रात्री बसली होती, तुम्ही ते सांग मला.
घे तू.
त्या दिवशी ऐकून घेतलं ना? त्या दिवशी ऐकून घेतलं. त्या दिवशी ऐकून घेतलं? त्या दिवशी ऐकून घेतलं ना, आज ऐकून घेते तू सगळं एक म्हणून. हा? त्या दिवशी ऐकून घेतलं?
ए मावशी.
घेतलंस का?
आमच्या
तेव्हा तर डोळे पुढे खाली
टॉर्चर करते.
वाजव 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 वाजव.
माझ्या भावाला तर त्या दिवशी काय माझ्या भावाला तर त्या दिवशी काय झालं?
वॉर्निंग दिलेली आहे. नमस्कार, मी अदिती सोनार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष रायगड. अ, तुम्ही मागे बघू शकता, हिरानंदानी पनवेल आम्ही आलोय. मागच्या काही दिवसांपासून वर्मा नावाच्या महिलेचा, शर्मा, माफ करा, शर्मा नावाच्या सेक्रेटरीची सतत तक्रार येत होती. एक तर परप्रांती, वरती महाराष्ट्रात राहून ती आमच्या मराठी माणसांना न सांगता कामावरून काढणार. तीन दिवसापूर्वी त्या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत, ते तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिव्या दिल्या. पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इथेच काढू शकतो, इथपर्यंत त्यांची मजाल जाते कशी, या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलो होतो. त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आणि ह्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला प्रत्येकाला सांगेन की महाराष्ट्रात राहून मराठी माणसाच्या नादाला लागू नका. जर आम्ही रस्त्यावर उतरलो ना तर तुम्हाला पळू पण मारू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.